नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजेच ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक असे धिरडे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे, पाव चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा धनापूड घातलेली आहे आणि एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी एक सिमलासुद्धा अशाच पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, गाजरसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी पाव वाटी दही घातलेले आहे. दही आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं छान बॅटर तयार करायचं आहे. सुरुवातीला इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि लागेल तसं आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आता हे सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी इथे सांगते पाणी आपल्याला किती लागणार आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत आपण यामध्ये पाणी घालून हे पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. ते सर्व पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि अजूनही आपलं पीठ थोडंसं मला दाटसर वाटते, त्यामुळे मी अजून एक ग्लासभर पाणी घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे अजून आपलं पीठ दाटसर आहे. आता मी पुन्हा यामध्ये थोडं पाणी घालत आहे आणि पुन्हा आता हे सर्व मिक्स करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं धिरड्याचं पीठ तयार आहे आणि टोटल पाणी आपल्याला इथे सव्वा ग्लास लागलेला आहे. म्हणजे सुरुवातीला एक ग्लास आणि वरती चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तो छान असा तापल्यानंतर याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल छान पसरवून घेतल्यानंतर आता आपण यावरती आपलं धिरडं सोडणार आहोत. तर इथे मी मध्यम आकाराचं धिरडं बनवत आहे. यासाठी मी एक ते दीड पळी बॅटर सोडलेलं आहे आणि आता बाजूनी छान असं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि हे धिरडं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खालची बाजू व्यवस्थित भाजेपर्यंत आपण याला पलटायचं नाही आहे. तर इथे आपली खालची बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. आता साईडच्या कडा अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत आणि आता आपण हे धिरडं पलटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या धिरड्याला छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे आणि इथे आपला धिरडं तयार झालेलं आहे. आता आपण तयार झालेलं धिरडं डिशमध्ये काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने दुसरे धिरडी पण आपण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली धिरडी तयार आहे, सर्व करून घेऊया. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक असे धिरडे नाश्त्यासाठी करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.